नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Lgnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आता मिथुन काव्याला सांगत असतो की हे बघ काव्या, तू आहे ना जीवाचा पिछा सोड आता, कारण जीवावर काय बेतलं आहे तुला माहिती आहे का? तेव्हा आता काव्या म्हणते, अहो मिथुन काका, पण माझंही प्रेम स खरं आहे हो, जीवाचं आणि माझंसुद्धा एकमेकांवर प्रेम आहे, पण एवढंच की तो सांगत नाही आहे, मी सांगते आहे. मी सगळ्यांना सांगू शकत होती पण जीवामुळे शांत बसलेली होती, पण मला आता सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं की जीवाचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि मला पार्थलासुद्धा फसवायचं नाही आहे, कारण पार्थलाही पार्थलाही सांगितलं तर तोही ॲक्सेप्ट करेल की माझं त्याच्यावर प्रेम नाही आहे म्हणून. तेव्हा आता मिथुन म्हणतो, हे बघ काव्या, तू ना पार्थला स्वीकार आणि न जीवाला जीवाचा सुखी संसार करू दे. तू त्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ का करते आहे? जसं चाललं आहे तसं चालू दे. जीवा अगं खूप साधा मुलगा आहे, तो त्याच्या आईबाबाच्या इच्छेखातर तो कुठेच जाऊ शकत नाही. आणि जर कधी तुला एवढीच लागली होती तर तू पार्थसोबत लग्न का केलं? लग्नाच्याच दिवशी तू पार्थसोबत लग्न करायला नको हवं होतं. तू लग्न केलं म्हणून जीवाच्या आयुष्यातले दरवाजे बंद झाले, म्हणून त्याने नंदिनीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. आधी तुझी चुकी आहे ना, तूच निर्णय घेतला ना आधी पार्थसोबत लग्न करण्याचा, मग आता का आता का त्याच्या सुखी संसारात ढवळाढवळ करते? तो त्याने पाहिलं, तू पाहिलं ना तो किती खुश आहे त्याच्या संसारामध्ये, मग तू का त्याला असं करते आहे? बघ तर त्याच्या जीवावर आता काही बेतलं असतं तर, आधीच त्याच्या जीवाशी खेळलाय तो, असं आता मिथुन काका काव्याला ओरडत असता. तर आता मंडळी काव्य आता काय निर्णय घेईल, तरीसुद्धा काव्य काही ऐकायला तयार नसते. मग आता काव्य काय निर्णय घेते हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, त्याच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.